Você quer sexo agressivo, vou deixar sua bunda ardendo. Vou dar tapa, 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 tapa pra cara. Tapa, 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 tapa. Deixa sua bunda ardendo. Tapa, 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 tapa. Deixa sua bunda ardendo.
Toma sua safada, fica sua safada.
Welcome back to Marathi car auto. तर आज मी व्हिजिट केला आहे एम डी मोटर्सला. इथे कोणकोणत्या सेगमेंटच्या गाड्या आपल्याला पाहायला मिळून जाणार, काय रेट असणार आहे, इथे तीन प्रकारचे एर्टिगा पाहायला मिळून जातात पेट्रोल प्लस सी एन जीमध्ये काय ऑफर्स वगैरे असणार आहे. तसेच आपल्याकडे इथे तीन प्रकारच्या वॅगनर सुद्धा पेट्रोल प्लस सी एन जीमध्ये पाहायला मिळून जातात, काय प्राईज वगैरे असणार आहे, काय ऑफर्स वगैरे इथे अवेलेबल असणार आहे. आणि तसेच जर का कोणाला होंडा वेर्ना जर का घ्यायची असेल त्याही तीन अवेलेबल आहेत, तर त्यांचे काय प्राईज वगैरे असणार आहे, पूर्णपणे डिटेल्स रिव्ह्यू आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहे. जर का तुम्ही आपल्या व्हिडिओवरती फर्स्ट टाइम व्हिजिट केला असेल तर चॅनलला नक्की लाईक करा, नक्की शेअर करा आणि सबस्क्राईब करता करता बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तर आता आपण बोलूया अ, इथले एम डी मोटरचे जे कोणी ओनर्स आहेत त्यांच्याशी आपण अ, बोलणार आहोत, काय डिटेल्स वगैरे असणार, काय प्राइस वगैरे असणार आहे आणि इथे येण्यासाठी काय ॲड्रेस वगैरे असणार आहे. तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया. वगैरे असणार आहे काय आहे ते सर्व काही डिटेल्स आता आपण विचारणार आहे. सर, फर्स्ट टाइम तुमचं नाव सांगा.
सुनील.
सुनील.
हो.
तर सर, आपल्याकडे कोणकोणत्या सेगमेंटच्या गाड्या अवेलेबल असणार इथे?
आपल्याजवळ वॅगनार तीन आहेत, अर्टिगा तीन आहेत, वेर्ना तीन आहेत, एक अ, नवीन टाटाची पंच आणलेली आहे ती एक आहे, अजून एक I twenty आहे, एस एक्स फोर आहे, वेर्ना आहे.
हम्म. हम्म. हम्म.
या प्रकारे आपल्याजवळ भरपूर गाड्या आहेत आणि ते पण तुमच्या बजेटमध्ये बसणाऱ्या गाड्या आहेत.
ओके, ज्याप्रमाणे सरांनी सांगितलं आपल्याकडे बजेट प्रमाणेच गाड्या अवेलेबल असतात त्या इथे एम डी मोटर्समध्ये. इथे येण्यासाठी आता आपण ॲड्रेस विचारूया, काय ॲड्रेस वगैरे असणार आहे. सर, इथे येण्यासाठी ॲड्रेस वगैरे?
तुम्ही लोकेशनला टाकला एस पाटील कंपाऊंड नियर आहे पिंपळेश्वर हॉटेलला, तुम्हाला लोकेशन लगेच भेटून जाईल आमचा एम डी मोटर्स म्हणून. आता तुम्ही कोणाला ने नेबर बाय कोणाला विचारलं तर आमचा एवढा लोकेशन ट्रेंडमध्ये आहे की तुम्ही कोणी पण सांगून देईल तुम्हाला एम डी मोटर्स कुठे आहे.
ओके, ज्याप्रमाणे सांगितलं ॲड्रेस वगैरे, मी ॲड्रेस वगैरे सर्व काही मेन्शन आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा मेन्शन केलेलं आहे. कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा स्क्रीनवरती पाहायला मिळून जातील. तर आपल्याकडे चीप अँड चीप प्राईस ही आपल्याला फक्त आणि फक्त पासष्ट हजारापासून कार्स इथे अवेलेबल होतात, ते दहा लाखापर्यंत कार इथे अवेलेबल असतात. आता आपण पहिली फर्स्ट सेकंड हँड कार पाहूया. पासष्ट हजारापासून कोणती चालू होते आणि काय प्राईस वगैरे असणार आहे आणि कुठली गाडी असणार आहे. तर आपल्याकडे चिपेस्ट प्राईसमध्ये कुठली गाडी आता अवेलेबल?
आपल्याला आहे सँट्रो चिपेस्ट प्राईसमध्ये, ती आहे पासष्ट हजार रुपये ठेवलेली आहे, ती पण निगोशिएबल.
निगोशिएबल प्राइस.
हो, प्युअर पेट्रोल आहे ती गाडी.
त्यामध्ये पेट्रोल एक
हो, ओनर फोर्थ ओनर आहे ती.
ओनर वगैरे तिचा फोर्थ ओनर आहे.
हो, जे ते शिकण्यासाठी यूज करण्यासाठी बघत असतील तर त्याच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे ती.
ओके, तर Best option. Okay
जे प्रॉपर शिकून नंतर तुम्ही सेल बी करू शकता त्या गाडीला. प्रिंटॅक्स वगैरे सर्व पेड आहे त्या गाडीचा, काही एक रुपयाचा काम नाही आहे, टेन्शन नाही आहे तुम्हाला. गाडीमध्ये फक्त बॉडी लाईनमध्ये थोडं तुम्हाला काम करायला लागेल, एकदम क्लिअरली सांगून देतो तुम्हाला. बाकी पेपर्स वर्क्समध्ये काहीच काम नाही आहे तुमचं.
ओके तर ज्याप्रमाणे सरांनी सांगितलं आपल्याकडे आपल्याकडे सँट्रो पाहायला मिळून जातो फक्त आणि फक्त पासष्ट हजार, ती ती प्राइस एकदम निगोशिएबल प्राइस आपल्याला पाहायला मिळून जाते.
इकडे तीन वॅगनर पाहायला मिळून जातात. तर फर्स्ट वॅगनर आपण पाहूया, दोन हजार नऊची वॅगनर असणार आहे. हिची काय प्राइस वगैरे असणार आहे सरांची विचारूया आता आपण.
ही आहे दादा दोन हजार नऊची सेकंड ओनर गाडी, प्युअर पेट्रोल आहे. गाडी चालली नाईन्टी टू थाउजंड किलोमीटर. गाडीमध्ये जस्ट टेक अँड ड्राईव्ह आहे, एक रुपयाचा वर्क नाही आहे, नॉन ॲक्सिडेंट आहे, प्रॉपर सील टू सील गाडी आहे, ओरिजिनल पेंटमध्ये गाडी आहे.
ओके, आणि ही पेट्रोल आहे ना प्युअर?
प्युअर पेट्रोल आहे दादा ही.
ओके, तर ही जी ऑफर काय ठेवलेली?
ना one forty five one twenty five.
One twenty five फक्त. अं, जर का कोणाला पेट्रोल वेरियंटची असेल तर फक्त आणि फक्त एक लाख पंचवीस हजारमध्ये इथे अवेलेबल असणार आहे. ती ती प्राइस निगोशिएबलमध्ये असणार आहे. आता आपण पाहूया नेक्स्ट सेकंड हँड कार आपल्याला वॅगनर पाहायला मिळून तर तिचे काय प्राइस वगैरे असणार आहे. हां, तर आपल्याकडे वॅगनर पाहायला मिळून जाते. आता आपण तिचे डिटेल्स वगैरे विचारूया.
दादा, ही आहे दोन हजार सतराची वॅगेनार, सिंगल ओनर, व्हाईट कलरमध्ये. गाडीमध्ये एक रुपयाचा काम नाही आहे. गाडी प्रॉपर, दोन टायर नवीन आहे, सीट बेल्ट नवीन आहे, सी बॅटरी नवीन आहे, सीट कवर नवीन आहेत. गाडीमध्ये काय घेणार बघणार का काहीच काम नाही. तुम्ही एनी टाईम चेक करू शकता गाडीला. हिची आपण ऑफर ठेवलेली आहे थ्री नाईन्टी फाय, ती पण नेगोशिएबल
थ्री नाईन्टी निगोशिएबल. यावरती लोन फॅसिलिटीज वगैरे होती?
होऊन जाईल. ऐंशी ते नव्वद टक्के मी लोन फॅसिलिटी अवेलेबल करून देईन.
लोन फॅसिलिटी ज्याप्रमाणे सा- सरांनी सांगितलं, आपल्याकडे ऐंशी ते नव्वद टक्केपर्यंत लोन फॅसिलिटी सुद्धा इथे पाहायला मिळून जातात. आता आपण पाहूया नेक्स्ट सेकंड हँड कार आपल्याला वॅगनर पाहायला मिळून जाते, तिचे काय डिटेल्स वगैरे असणार आहेत. आता आपल्याकडे अजून एक थर्ड वॅगनर पाहायला मिळून जाते, तिचे काय डिटेल्स वगैरे असणार आहेत सरांशी विचारूया आता आपण.
दादा, ही तिसरी आपली लास्ट वॅगनार आहे दोन हजार सोळाची. ही गाडी चाललेली आहे सिक्स्टी टू थाउजंड किलोमीटर. गाडी आहे सिंगल ओनरमध्ये, गाडी फुल कंडिशनमध्ये, नॉन ॲक्सिडेंट वगैरे. गाडीमध्ये चाललेली आहे गाडी काहीतरी सेवन्टी टू थाउजंड काहीतरी चाललेली आहे गाडी. गाडीमध्ये एक रुपयाचं काम नाही. याच्यावर पण लोन अवेलेबल करून देईन मी तुम्हाला sixty to eighty percent.
Okay, हिचा ऑफर वगैरे?
हिची ऑफर ठेवलेली आहे थ्री सेवन्टी फाय आपण.
थ्री सेव्हन्टी फाय म्हणजे यामध्ये पण निगोशिएबल वगैरे प्राइस?
हो, निगोशिएबल होऊन जाईल हो.
ओके, ज्याप्रमाणे सांगितलं, अजून एक आपल्याकडे वॅगनर पाहायला मिळून जाते, तिची ती प्राइस तीन लाख पंच्याहत्तर हजार रुपये असणार आहे. आणि जर का तुम्ही माझं नाव सांगितलं अभिजित कलाटे किंवा आपल्या मराठी कार ऑटोचा जर का रेफरन्स वगैरे दिला तरी प्राइस ही निगोशिएबल आपल्याला पाहायला मिळून जाईल. बरोबर. आता आपल्याकडे तीन तीन वेर्ना पाहायला मिळून जातात, त्यांच्या काय डिटेल्स वगैरे असणार आहेत सरांशी विचारूया.
दादा, ही आहे दोन हजार अकराची गाडी वेर्ना डिझेलमध्ये. गाडी कलर आहे व्हाईट, सेकंड ओनर आहे. गाडी चालली नाईन्टी टू थाउजंड किलोमीटर. गाडीमध्ये काहीच काम नाही तुम्हाला एक रुपयाचा. गाडी जस्ट टेक अँड ड्राईव्ह आहे. आपल्या जो सर्व गाड्या ते जस्ट टेक अँड ड्राईव्ह आहे, एक रुपयाचा काम नाही तुम्हाला याच्यावर.
ओके,
ही हिची ऑफर ठेवलेली आहे आपण तीन लाख पस्तीस हजार रुपये.
तीन लाख पस्तीस हजार.
हो.
तर सरांनी ज्याप्रमाणे सांगितलं, अ, आपल्याला वेर्ना पाहायला मिळून जाते डिझेल वेरियंटमध्ये, व्हाईट कलरमध्ये. जर का कोणाला घ्यायची असेल तर डी एम टी मोटर्सला तुम्ही येऊन इथे व्हिजिट करू शकता, पाहू शकता कोणकोणत्या सेगमेंटच्या गाड्या इथे अवेलेबल असतात. आणि तसेच जर का तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये ॲड्रेस वगैरे मेन्शन केला आहे आणि स्क्रीनवरती सुद्धा कॉन्टॅक्ट नंबर पाहायला मिळून जात असतील. आत्तापर्यंत जर का तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, नक्की शेअर करा आणि सबस्क्राईब करता करता बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आता आपण पाहूया आपल्याकडे अजून एक कोणती वेर्ना पाहायला मिळून जाते, काय अपडेट्स वगैरे असणार आहेत. आपल्याकडे सेकंड वेर्ना आपल्याला पाहायला मिळून जाते, ही जे काय डिटेल्स वगैरे असणार आहे सरांशी विचारूया आता आपण.
दादा, ही आहे दोन हजार पंधराची वेर्ना, प्युअर पेट्रोलमध्ये व्हेरियंटमध्ये. ज्यांना डिझेल नसेल पाहिजे, पेट्रोल पाहिजे असेल, ती पण आपल्याजवळ अवेलेबल आहे. हिची प्राईस ठेवलेली आहे आपण फाय थर्टी फाय. गाडीचा सिंगल ओनर आहे. गाडीमध्ये एक रुपयाचा काम नाही. गोल सिल्वर कलरमध्ये गाडी आहे. याच्यावर पण लोन फॅसिलिटी अवेलेबल करून देऊ शकतो आपण eighty to ninety percent.
Okay, ज्याप्रमाणे सरांनी सांगितलं, तर आपल्याकडे अजून एक वेर्ना पाहायला मिळून जाते पेट्रोल वेरियंटमध्ये, ती ती सिल्वर कलरमध्ये. जर का कोणाला यायचं असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे स्क्रीनवरती दिलेले आहेत, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आता आपल्याकडे अजून एक वेर्ना पाहायला मिळून जाते डिझेल वेरियंटमध्ये. यामध्ये अलॉय व्हील्स वगैरे सर्व काय इनबिल्ड केलेलं आहे कस्टमरने, म्युझिक सिस्टीम वगैरे सर्व तिन्हीमध्ये चांगल्या गुड कंडिशनमध्ये पाहायला मिळून जातात वेर्ना. आता आपल्याकडे ती तिसरी वेर्ना असणार, तिची काय डिटेल्स वगैरे आहे, सरांशी विचारूया आता आपण.
ही आहे दादा वेर्ना दोन हजार एकोणीसची डिझेल, दोन महिने जा- नोव्हेंबरची आहे. ऑलमोस्ट ट्वेंटीची पकडा तुम्ही ती. गाडीमध्ये एक रुपयाचा काम नाही. गाडी टोटल सर्व्हिस हिस्ट्रीमध्ये आहे. गाडीमध्ये सिंगल ओनर आहे. गाडीमध्ये एक रुपयाचा काम नाही आहे. टायर चांगले आहेत, सीट कवर चांगला आहे, ए सी वगैरे प्रॉपर वर्किंग आहे याचा. नो डाऊट, काय काम असेल तर तुम्हाला सांगा, ते करून देईन मी तुम्हाला या गाडीमध्ये बिंदास. कुठल्या पण गाडीमध्ये तुम्ही सांगाल मला काम, ते करून देईन मी तुम्हाला. गाडीची आपण ऑफर ठेवलेली आहे seven forty five.
Seven forty five.
हो, ती पण निगोशिएबल.
सात लाख पंचेचाळीस हजार.
हो.
ती पण ती- अं, आणि जर का कोणाला वेर्ना घ्यायची असेल, अलॉय व्हील्स वगैरे डिझेल वेरियंटमध्ये अवेलेबल असणार आहे. सात लाख पंचेचाळीस हजार ही निगोशिएबल प्राइस आपल्याला पाहायला मिळून जाते. जर का कोणाला एस एक्स फोर घ्यायची असेल पेट्रोल वेरियंटमध्ये, एम डी मोटर्सला इथे अवेलेबल असणार आहे. तर हिचे काय डिटेल्स वगैरे असणार आहे, सरांशी विचारूया आता आपण.
दादा, ही आहे आपली एस एक्स फोर दोन हजार दहाची, सिंगल ओनर आहे ही पण. गाडीमध्ये नो डाऊट काय काम आहे तुम्हाला. गाडी आहे सिल्वर कलरमध्ये. गाडीची आपण कॉस्ट करतोय वन एटी फाय, ती पण निगोशिएबल आहे.
निगोशिएबल प्राइस.
हो, गाडीमध्ये चारही टायर चांगले आहेत, कंडिशन एकदम टॉप आहे, सीट कवर चांगले आहेत, बॅटरी नवीन आहे. एक रुपयाचा काम नाही आहे तुम्हाला.
चालेल. ज्याप्रमाणे सरांनी सांगितलं, आपल्याकडे एस एक्स फोर पाहायला मिळून जाते एम डी मोटर्सला. कॉन्टॅक्ट नंबर वगैरे सर्व काही स्क्रीनवरती दिलेले आहेत. आणि ही जी प्राइस आपण ठेवलेली आहे फक्त आणि फक्त एक लाख पंच्याऐंशी हजार, ती पण ती निगोशिएबल प्राइस. I twenty कोणाला घ्यायची असेल, सिंगल ओनरमध्ये इथे अवेलेबल असणार आहे. हिचे काय डिटेल्स वगैरे असणार आहे, सरांशी विचारणार. सर, आता सांगा.
दादा, ही दोन हजार दहाची गाडी आहे. सिक्स्टी टू का एटी टू काहीतरी चाललेली आहे गाडी. गाडीमध्ये सिंगल ओनर आहे. गाडीमध्ये ए सी वगैरे प्रॉपर वर्किंग आहे, सीट कवर नवीन आहे, बॅटरी नवीन आहे याची. वरून चारही टायर चांगले आहेत, गुड कंडिशनमध्ये गाडी आहे. फक्त एवढं आहे की हिच्यावर लोन अवेलेबल होऊ शकत नाही. हिची आपण प्राइस ठेवलेली आहे दोन लाख पाच हजार रुपये.
ती पण निगोशिएबल प्राइस.
ती पण निगोशिएबल.
लोन का नाही होणार? कारण की याचं कारण असं आहे की ही दोन हजार दहाचं वेरियंट असल्यामुळे लोन फॅसिलिटीज थोडी जरा कमी मिळतील तुम्हाला. लोन तर होणारच नाही सर ज्याप्रमाणे सांगितलं. तर तुम्ही हार्ड कॅश घेतले ते त्यामध्ये पण सुद्धा अं, अं, दोन लाख पाच हजार रुपये प्राइस ठेवली ना सर, तर दोन लाख पाच हजार रुपये प्राइस ठेवली, त्यामध्ये सुद्धा तुम्हाला नेगोशिएबल प्राइस पाहायला मिळून जाईल जर का तुम्ही हार्ड कॅश घेतली तर. तर आतापर्यंत जर का तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, नक्की शेअर करा आणि सबस्क्राईब करता करता बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, कारण की आपल्याकडे अजून एक टाटा पंच अवेलेबल असणार आहे आणि तीन इर्टिगा सुद्धा असणार आहेत. त्या इथे पेट्रोल प्लस सीएनजी मध्ये काय डिटेल्स वगैरे असणार आहेत, शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायला विसरू नका.
तर सर, आपल्याकडे टाटा पंच पाहायला मिळून जाते, ही जे काय डिटेल्स वगैरे असणार आहेत?
दादा, ही दोन हजार बावीसची गाडी आहे. सहा महिने यूज केलेली गाडी फक्त. ती पण चाललेली तेवीस हजार फक्त. गाडी चारही टायर बघू शकता, बॅकव्हील बघू शकता वगैरे सर्व प्रॉपर नवीन अं, जी गाडीमध्ये तुम्हाला भेटतात तेच गाडी इथे पण भेटणार आहे तुम्हाला, ती पण सेकंड हँडमध्ये. गाडीचा ओरिजिनल कलर आहे. एक एक स्क्रॅचेस नाही गाडीमध्ये, कुठेच काही नाही भेटणार तुम्हाला. गाडी प्रॉपर वेल मेंटेन का शोरूम कंडिशनमध्ये आहे गाडी. गाडीमध्ये आपण अं, हिची कॉस्ट आपण अं, ठेवलेली आहे सिक्स सेवन्टी फाय. ती पण निगोशिएबल आहे.
ओके, ज्याप्रमाणे सरांनी सांगितलं, टाटा पंच आपल्याला पाहायला मिळून जाते प्युअर पेट्रोल वेरियंटमध्ये, म्युझिक सिस्टीम वगैरे सर्व काही, स्क्रीन टच आपल्याला पाहायला मिळून जातं, पॉवर विंडो, पॉवर स्टेअरिंग सर्व काही. फक्त आणि फक्त यामध्ये काय इश्यू आहे, फक्त आपल्याला कीलेस भेटत नाही, म्हणजे की आपल्याला पाहायला मिळून जाते, बटन स्टार्ट नाही, मॅन्युअली वगैरे सर्व काही वेरियंट आपल्याला यामध्ये पाहायला मिळून जातं. जर का कोणाला घ्यायचं असेल तर एम डी मोटर्सला येऊन तुम्ही व्हिजिट करू शकता, पाहू शकता. कॉन्टॅक्ट नंबर वगैरे सर्व स्क्रीनवरती पाहायला मिळून जात असतील. आता आपल्याकडे इर्टिगा पाहायला मिळून जातात, ते ते पेट्रोल प्लस सी एन जीमध्ये तीन इर्टिगा अवेलेबल आहेत. त्यामध्ये आपल्याला फक्त आणि फक्त कमी प्राइसमध्ये इर्टिगा पाहायला मिळून जाते. यांच्या काय डिटेल्स वगैरे असणार आहेत, सरांशी विचारूया आता आपण.
ही आहे दोन हजार पंधराची गाडी, ती पण सेकंड ओनरमध्ये, V I P number five two five two. गाडी चाललेली आहे एक लाख तेरा हजार किलोमीटर, ती पण सर्व्हिस हिस्ट्रीमध्ये. गाडीमध्ये एक रुपयाचा नो डाऊट काय काम आहे तुम्हाला. गाडी घ्यायची आणि फक्त चालवायची. आणि हिची लोएस्ट प्राईस ठेवलेली आहे आपण six thirty five.
Six thirty five.
हो.
यामध्ये पण निगोशिएबल वगैरे?
निगोशिएबल होऊन जाईल. Company fitted C N G वरून गाडीमध्ये लोन वगैरे फॅसिलिटी सर्व अवेलेबल करून देईन मी तुम्हाला.
ओके, तर लोन फॅसिलिटीज वगैरे करायची असेल, डॉक्युमेंटची काय गरज लागते सर?
डॉक्युमेंटमध्ये आपल्याला लागेल पॅन कार्ड, आधार कार्ड, तुमचं बँक स्टेटमेंट, तुमचं जॉब असेल तर जॉबची सॅलरी स्लिप, नाही तर बिझनेस अकाउंट असेल तर बिझनेसचं हे लागेल तुम्हाला, उद्योग आधार वगैरे. ते ते तुम्हाला प्रॉपर मी डिटेल्स देऊन टाकेन तुम्हाला.
ओके, जर का तुम्हाला इथे यायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये ॲड्रेस वगैरे मेन्शन केलेला, स्क्रीनवरती कॉन्टॅक्ट नंबर वगैरे सर्व काही पाहायला मिळून जात असेल. आत्तापर्यंत जर का तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, नक्की शेअर करा आणि सबस्क्राईब करता करता बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. हां, तसं आप- आपल्याकडे अजून एक इर्टिगा पाहायला मिळून जाते, त्यांच्या काय डिटेल्स असणार आहे सरांशी विचारूया आता आपण.
दादा, ही पण दोन हजार पंधराची गाडी आहे, सेकंड ओनर, व्हेरियंट चेंज आहे फक्त. तुम्ही बघू शकता, व्हेरियंट दाखवू शकतो मी तुम्हाला. गाडीमध्ये सीट कवर नवीन आहे, बॅटरी नवीन आहे, सर्वच नवीन आहे याच्यात. बॅटरी, सीट कवर, सस्पेन्शनचं काम केलेलं आहे मी एकदम प्रॉपर सर्व्हिस हिस्ट्रीमध्ये आहे गाडी. गाडीमध्ये नो डाऊट एक रुपयाचा काम आहे तुम्हाला. गाडी पॉलिश वगैरे करून प्रॉपर करून ठेवलेली आहे मी गाडी. गाडीची आपण प्राईस ठेवलेली आहे सिक्स एटी फाय. ती पण सेकंड ओनर आहे, petrol C N G company fitted आहे.
ओके, आणि यामध्ये पण निगोशिएबल वगैरे?
निगोशिएबल होऊन जाईल दादा ही पण.
ओके, ज्याप्रमाणे सरांनी सांगितलं, ही पण सेकंड ओनरमध्ये दोन हजार पंधराचाच वेरियंट पाहायला मिळून जातं. फक्त आणि फक्त यामध्ये मॉडेल फक्त आपल्याला चेंज, म्हणजे व्हर्जन थोडं जरा वेगळं पाहायला मिळून जातं. आपल्या स्क्रीनवरती सुद्धा पाहायला मिळून जात असेल. आत्तापर्यंत जर का व्हिडिओ पाहिला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, नक्की शेअर करा आणि सबस्क्राईब करता करता बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.
हां, जर जर का पेट्रोल प्लस सी एन जीमध्ये दोन हजार वीसची इर्टिका जर का कोणाला घ्यायची असेल, एम डी मोटर्सला इथे अवेलेबल असणार आहे. काय प्राईस वगैरे असणार आहे, सरांशी विचारूया आता आपण.
दादा, ही आहे दोन हजार वीसची अर्टिगा, सिंगल ओनरमध्ये गाडी. गाडीमध्ये एक रुपयाचा नो डाऊट काम आहे. टायर वगैरे सर्व चांगले आहेत, बॅटरी वगैरे चांगली आहे. गाडीमध्ये टच स्क्रीन लागलेला आहे, बॅक हे लागलेला आहे, कर्टन वगैरे लागलेलं आहे, सीट कवर नवीन आहे. कमीत कमी कस्टमरनी पन्नास ते साठ हजार रुपयाचा एक्सेसरीज लावलेली आहे गाडीला. फुल गाडी लोडेड आहे, फक्त घ्यायची आणि तुम्हाला चालवायची आहे. तर लोन फॅसिलिटी पण अवेलेबल करून देईन मी सत्तर ते ऐंशी टक्के तुम्हाला, नव्वद टक्के. आणि गाडीमध्ये नो डाऊट तुम्हाला काय काम आहे वगैरे, तुम्ही ओरिजिनल पेंटमध्ये गाडी बघू शकता. गाडीची आपण कॉस्ट ठेवलेली आहे दहा लाख पंधरा हजार रुपये.
त्यात पण निगोशिएबल.
त्यात पण निगोशिएबल आहे.
ओके, जर का कोणाला इर्टिका घ्यायची असेल पेट्रोल प्लस सी एन जीमध्ये, फक्त आणि फक्त दोन हजार वीसचं मॉडेल असणार आहे. चांगल्या टॉप एंड मॉडेलमध्ये आपल्याला पाहायला मिळतं आणि यामध्ये इनबिल्ड सुद्धा कस्टमरने चांगल्या प्रकारे पन्नास ते साठ हजाराचा म्हणजे कस्टमाइज केलेला आहे आतल्या साईडने. तुम्ही येऊन इथे व्हिजिट करू शकता, पाहू शकता. आणि आतापर्यंत जर का व्हिडिओ पाहिला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तर मी आज इथे एम डी मोटर्सला व्हिजिट केलं होतं. कोणकोणत्या सेगमेंटच्या गाड्या तुम्ही पाहिलेल्या आहेत, तुम्हाला गाड्या कशा वाटल्या हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि कशा प्रकारच्या डिटेल्स वगैरे पाहिला हेही कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि जर का तुम्हाला आणखी आणखी गाड्यांचा स्टॉक्स पाहायचा असेल तर मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि आत्तापर्यंत जर का तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, नक्की शेअर करा आणि सबस्क्राईब करता करता बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तर मी तुम्हाला भेटतो अशाच नवीन नवीन डीलरशी, जेणेकरून तुम्हाला आणखी स्टॉक्स पाहायला मिळून जाईल.